तर बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण फार महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याकरिता दोन तीन आपल्याला गव्हर्नमेंटनी काही सोल्युशन्स दिलेले आहेत. त्यापैकी एक जे आहे ते म्हणजे FPO. FPO म्हणजे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन. तर ही ऑर्गनायझेशन कशा पद्धतीने चालू करायची आणि यासाठी किती शेतकरी लागतात, तर यासाठी 11 शेतकरी मिळून तुम्ही FPO सुरू करू शकता. तर याचा जो फायदा आहे तो आहे शेतकऱ्यांची संघटना अशी असते की जी थेट बाजारपेठेत माल विकू शकते आणि शेतमालाला एक चांगला दर मिळतो. या व्यतिरिक्त थेट बाजारपेठेशी तुम्ही संपर्क करू शकता. सामूहिक खरेदीमुळे खर्च सुद्धा कमी येतो. म्हणजे 11 शेतकऱ्यांचा माल जर तुम्ही सोबत विकत आहात तर तुम्हाला जो ट्रान्सपोर्ट किंवा इतर जे कोणते खर्च असतात छोटे मोठे, हे खर्च सुद्धा तुम्हाला कमी येतात. तर नाबार्ड या संस्थेकडून त्या ऑर्गनायझेशनला अनुदान सुद्धा मिळते. तर आता आपण बघूया की FPO, farmer producer organisation हे कशा पद्धतीने आपल्याला नोंद करायची आहे. तर यासाठी तुम्हाला krushivibhag किंवा नाबार्ड आणि SFAC असे तीन आपल्याला त्यांनी काय दिलेले, तीन माध्यम दिलेले आहे. यामार्फत तुम्ही तुमचा जो FPO आहे याची तुम्ही नोंद करू शकता. त्यानंतर सरकारकडून मिळणारी जी मदत आहे ही तुम्हाला FPOला एक आर्थिक मदत सुद्धा त्या ठिकाणी देते आणि प्रशिक्षण, तांत्रिक मार्गदर्शन व अनुदान सुद्धा FPOच्या मार्फत तुम्ही मिळवू शकता. तर याची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर वेबसाईटचं नाव आहे mca.government.in. या साईटवर जाऊन तुम्हाला कंपनी रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर enam.government.in या साईटवर जाऊन तुम्हाला FPOचं फुल रजिस्ट्रेशन या ठिकाणी करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही या FPOचा, फार्मर प्रोड्युशन ऑर्गनायझेशनचा तुम्ही फायदा घेऊ शकता. तर हा शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा मुद्दा आणि महत्त्वाची. तर आता आपण बघूया FPO नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते लागतात. तर यामध्ये बघा, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन जर तुम्हाला नोंद करायची आहे तर यासाठी सर्व सदस्यांचे म्हणजे 11 सदस्यांचे तुम्हाला आधार कार्ड लागणार. त्यानंतर सर्व सदस्यांचे तुम्हाला पॅन कार्ड लागणार 11 सदस्यांचे. या व्यतिरिक्त 2 पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर तुम्ही वोटिंग कार्ड किंवा इलेक्ट्रिक बिल सुद्धा म्हणजे राहत्या पत्त्याचा पुरावा जोडू शकता. या व्यतिरिक्त सातबारा हा सर्व शेतकऱ्यांकडे असणारच आहे, तो तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पिकाची माहिती म्हणजे 11 पण शेतकरी आपल्या शेतामध्ये कुठले पीक लावणार आहे, एकच प्रकारचं पीक जसे 11 शेतकरी वापरतील तर ते सुद्धा माहिती तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे.
त्यानंतर MCA पोर्टलवर तुम्हाला त्याचं रजिस्ट्रेशन करून ती जी तुम्ही संस्था ओपन करत आहात तर त्या संघटनेचं उद्दिष्ट त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. या व्यतिरिक्त कंपनीचा पत्ता पुरावा, तुम्ही जे ऑर्गनायझेशन कुठे स्थापन करत आहात, कोणाच्या घरी करता किंवा कुठलं ऑफिस केलेलं असेल तर त्याचे तुम्हाला सुद्धा भाडे करारपत्र हे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर सर्व सदस्यांचे बँक पासबुक, सर्वांचं बँक अकाउंट त्या ठिकाणी लागणार आहे. आणि या व्यतिरिक्त सर्व मिळून एक करंट अकाउंट तुम्ही बँकेमध्ये संस्थेच्या नावाने चालू करू शकता, तर ते सुद्धा त्या ठिकाणी लागणार आहे. आणि यामध्ये एक संचालक राहील, डायरेक्टर जो अध्यक्ष असतो, तर त्याला एक डिजिटल सिग्नेचर हे तुम्हाला ऑनलाईन त्या पद्धतीने DSC त्याला म्हणतात, हे तुम्हाला काढावं लागेल. आणि DIN director identification number हा सुद्धा दोन संचालकांसाठी काढावा लागतो. आणि यानंतर तुम्हाला कंपनी रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र जे मी तुम्हाला सांगितलं MCA portal, MCA पोर्टलवरून तुम्हाला कंपनी रजिस्ट्रेशन प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तेव्हाच ही संपूर्ण प्रोसिजर झाल्यानंतर तुम्हाला फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशनचं जी संस्था आहे ही, तर अशा पद्धतीची माहिती होती मित्रांनो. ही सर्व प्रक्रिया जी आहे ते CA chartered अकाउंटंटच्या मदतीने आणि नाबार्डच्या मदतीने तुम्हाला ही संपूर्ण प्रक्रिया केली जाते. तर या पद्धतीची माहिती होती. कुठलाही प्रश्न तुम्हाला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.